Thane Lok Sabha मतदारसंघासाठी आज महाआघाडीचे उमेदवार anand paranjape आणि महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार rajan vichare यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. anand paranjape यांनी राष्ट्रवादी Congress च्या पाचपाखाडी परिसरातून रॅली काढली, तर महायुतीनं जिल्हा शाखा येथून रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
राष्ट्रवादीकडनं दुसऱ्यांदा मला संधी मिळालेली आहे आणि आज राष्ट्रवादी Congress पार्टी, भारतीय राष्ट्रीय Congress आणि संयुक्त पुरोगामी आघाडीचा उमेदवार म्हणून मी आज उमेदवारी अर्ज पंचवीस ठाणा लोकसभा मतदारसंघातनं भरला आहे. उद्यापासून ते सत्तावीस तारखेला पाच वाजेस्तोवर चोवीस लाख मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. बैठकांच्या माध्यमातून असेल, जाहीर सभांच्या माध्यमातून असेल, पुढचे हे सगळे दिवस मीरा भाईंदर, ठाणे शहर, नवी मुंबई येथील सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही आग्रही आणि आक्रमक आहोत.
लोकसभा मतदारसंघ शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून परत एकदा दुसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मला मिळते. ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर सर्व शिवसेना भाजप आर पी I महायुतीचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी आज कामाला लागलेले आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की माझा एक राऊंड आज संबंध या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण झालेला आहे. आता दुसऱ्यांदा दुसरा राऊंड माझा चालू होतो आहे आणि खऱ्या अर्थाने चांगलं उत्साहाचं वातावरण आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.